काय उमेदवारीबाबत तुम्ही देखील इच्छुक आहात? या परिसरात जिल्हा परिषद गट मोठा आहे, शिवसेना परिवार परिवारातून तुम्ही इच्छुक उमेदवारी मागताय, काय वातावरण बऱ्यापैकी तुमच्या या ठिकाणी फिरत आहे?
बरोबर आहे. आता असणारे जे आगामी निवडणूक आहे जिल्हा परिषदची, त्याच्या माध्यमातून मी इच्छुक उमेदवार म्हणून एक ज्या ज्या दिवसापासून आरक्षण डिक्लेअर झालं त्या दिवसापासून आम्ही त्या पद्धतीची हालचाल करून इच्छुक उमेदवारामध्ये मी माझी उमेदवारी मागण्याचा हट्ट ह्या निमित्ताने केलेला आहे किंवा मी इच्छुक उमेदवार आहे.
कोणत्या पक्षातून तुमची या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा आग्रह असणार आहे?
साहजिकच खरं तर आम्ही अगदी पहिल्यापासून शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असताना आळा आळे आळेफाटा परिसर हा जो आहे तो प्रसन्नांना असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याच्यानंतर शरददादा सोनवणे जे आता विद्यमान आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही शिवसेना पाहिलेली आहे. शिवसेनेच्या माध्यमातूनच आम्ही आतापर्यंत काम करत आलेलो आहोत.
मध्ये काही चर्चा चालू होती की तुम्ही राष्ट्रवादी अतुल शेठ बेनके यांच्या पक्षाकडे वळणार आहे किंवा त्यांच्या पक्ष प्रवेश करणार आहे?
नाही, अशी चर्चा झाली नव्हती किंवा अशी चर्चा आमच्यापर्यंत कोणी करण्याची म्हणजे करूही शकत नाही. कारण तर आमच्यावर जो एक सिम्बॉल लागलेला आहे शिवसेनेचा, तो असं कुणी विचारू शकत नाही का राष्ट्रवादी संदर्भात, कारण आम्ही पहिल्यापासूनच शिवसेनेचे कार्यकर्ते आहोत आणि शिवसेनेचेच कार्यकर्ते राहणार आहोत.
तुमच्या गावातील त्या दिवशी त्यांना बोलताना शुभेच्छा देखील दिल्या, त्यांचं काम देखील चांगले म्हणताय. नेमकी काय चाललंय मनात, नेमकी चलबिचल तर नाही ना किंवा हा डाव तर वेगळ्या पद्धतीने आखला जात नाही?
नाही, कोणत्याही प्रकारचा डाव नाही. आता त्या दिवशी विजू सरांबद्दलच विचारलं जातं. खरं तर आपला आळे पिंपळवंडी गट खूप मोठा आहे, याच्यात फक्त एक विजू सर इच्छुक आहे असं वाटत नाही, अनेक इच्छुकांची संख्या आहे. परंतु आळ्याकडे आल्यानंतर विजू सरांच्या बाबतीत विचारलं जात असताना मी ते इच्छुक उमेदवार असल्यानंतर विजू सरच काय, सगळ्यांना माझ्या शुभेच्छा असणारच.
लढण्यावर ठाम.
ठाम ठाम.